पाऊस पडू लागताच मन गाऱ्या भिंगोऱ्या खेळतं का? ओढे, नदी, तलाव पाहून मस्त पोहायला पळतं का? गायीसाठी चारा घेऊन आता गोठ्यात कुणी पाठवते का? सुरकुत्या चेहऱ्याची म्हातारी बघून तुम्हाला आजी आठवते का? हाताने थोपटून अशात केलाय का खोपा? उंच उंच जातोय का आता पंचमीचा झोका? झाडावरची कैरी पाहून दगड मारावा वाटतो ना? घरी यायला उशीर होताना अंधार मनात दाटतो ना? धावत आहोत सारे पुढे, मागे काही सुटतंय का? चला, थोडं परत फिरूया, बघा माझं म्हणणं पटतंय का? चला तर मग आता पुन्हा एकत्र येऊया आणि भरवूया आपल्या आठवणीतली आष्टा हायस्कूल नावाची गोड शाळा. एक दिवस तुमचा सहवास डोळे भरून पाहता येईल, आठवणींना नवं करून त्यांच्यासोबत राहता येईल. सन 1991-92ची 10वीची बॅच, आपल्या अवखळ वर्गमित्रांचा गेट टुगेदर, अर्थात आवर्जून प्रत्येकाने यावे असा अवर्णनीय सोहळा. आपण 33 वर्षांनी शाळेत जाणार, आपले गुरुजी शाळेचा तास घेणार, आपले वर्ग, मित्र, मैत्रिणी भेटणार. प्रत्येक जण 28 जानेवारीची आतुरतेने वाट पाहत आहे. सकाळची पहिली बेल, शाळेची प्रार्थना, पहिला तास, मधल्या सुट्टीत जेवणाची मजा, सर्व विषयांचे तास, ती शिक्षा, हातावर पडलेला छडीचा मार, खूप मस्ती, खूप धमाल. चला, पुन्हा अनुभवूया रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ अर्थातच आष्टा हायस्कूल, आष्टा कासार. आपल्या शाळेतील, आपल्या 10वीच्या वर्गातील सर्वजण येत आहेत. तुम्ही मागे राहू नये म्हणून हे आग्रहाचे निमंत्रण. लक्षात ठेवा, रविवार दिनांक 28 जानेवारी 2024, सकाळी ठीक 10 वाजता.
सवेरा हो गया है, चिड़िया घोंसलों से निकल रही हैं, स्कूल की घंटी बज गई है, बच्चे सब स्कूल जा रहे हैं, हम भी तैयार हैं, स्कूल चले हम, मिलकर स्कूल चले हम।
सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम।
लक्षात ठेवा, रविवार दिनांक 28 जानेवारी 2024, सकाळी ठीक 10 वाजता.